मराठा आरक्षणासाठी लढणाऱ्या manoj jarange पाटलांसोबत सरकारनं वाटाघाटी केल्या, पण जो शासन निर्णय काढण्यात आला त्यावरून ओबीसी समाजात नाराजी पसरली आहे. यासाठी chhagan bhujbal यांनी ओबीसी समाजाला शांततेचं आवाहन केलंय. शासन निर्णयावर कायदेतज्ञांशी चर्चा सुरू असल्याचं भुजबळांनी म्हटलंय. त्यामुळे मोर्चे आंदोलनं करू नका असं आवाहन भुजबळांनी केलंय. एक्सवर केलेल्या पोस्टमध्ये भुजबळांनी म्हटलंय, महाराष्ट्रातील सर्व ओबीसी बंधू भगिनींना महत्त्वाचं आवाहन. मराठा आरक्षणाच्या संदर्भात महाराष्ट्र शासनानं नुकताच निर्गमित केलेल्या शासन निर्णयाबाबत संभ्रम आहे. याबाबत आपल्या ओबीसी आणि मागासवर्गीयांच्या अनेक संघटना, नेते यांचं राज्यभर तहसील कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय अशा वेगवेगळ्या ठिकाणी निवेदनं देणं, मोर्चे काढणं, शासन निर्णयाबद्दल विविध मार्गांनी रोष व्यक्त करणं या माध्यमातून आंदोलन सुरू आहे. अनेक ठिकाणी ओबीसी कार्यकर्ते आणि नेत्यांची उपोषणं देखील सुरू आहेत. सध्या राज्यात गणेशोत्सव सुरू आहे. गणेश विसर्जन जवळ आलंय. आपल्या अनेकांच्या घरी गणपती आहेत. या निमित्तानं सुरू असलेल्या कार्यक्रमांमध्ये अनेक कार्यकर्ते, जनता व्यग्र आहे. पुढे शनिवार रविवारच्या सार्वजनिक सुट्ट्या देखील आहेत. या सर्वांचा विचार करून कदाचित येत्या सोमवार किंवा मंगळवारपर्यंत आपण न्यायालयात जाण्याचा विचार करत आहोत, असं भुजबळांनी म्हटलंय. त्यांनी पुढे असंही म्हटलंय, निवेदन देण्याचं काम सुरू ठेवा, शांतपणे आपलं म्हणणं सरकार दरबारी नक्की मांडत राहा, परंतु त्या व्यतिरिक्त बाकी आंदोलनाचे प्रकार जसे उपोषण, मोर्चे, शासन निर्णयासंदर्भातील कागदपत्र फाडणं हे सर्व तूर्त आपण त्वरित थांबवावं, उपोषण देखील सोडावं अशी माझी राज्यातील सर्व ओबीसी कार्यकर्ते नेत्यांना विनंती आहे. असं सांगतानाच भुजबळांनी गरज पडली तर उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालयात जाण्याची आपली तयारी आहे. याबाबत सर्व ओबीसी नेत्यांशी चर्चा करून पुढील निर्णय मी लवकरच आपल्याला कळवेन, तोपर्यंत आपण सर्वांनी शांतता राखावी असं आवाहन भुजबळांनी केलंय. आता भुजबळांच्या या आवाहनानंतर ओबीसी नेते किंवा समाज काय निर्णय घेतो ते पाहावं लागेल.